झोपडपट्टीत शिरतय सांडपाणी, संततधार पावसानं नागरिकांची तारेवरची कसरत. गेल्या 8 दिवसापासून सुरू असणाऱ्या संततधार पावसामुळे इचलकरंजीतील आसरानगर व 102 साईटमधील झोपडपट्टीमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी जागोजागी साचून राहिलं आहे. परिणामी हे पाणी नागरिकांच्या घराच्या उंबऱ्यापर्यंत आलं असून काहींच्या घरात पाणी शिरत आहे.
पावसानं जोर धरला असून आसरानगर येथील सारण गटार व गल्लीतील गटारी तुंबल्या आहेत. तसेच 102 साईटमधील झोपडपट्टी नागरी सुविधांचा अभाव असल्यानं या ठिकाणी तर दयनीय अवस्था निर्माण झाली आहे. काहींच्या उंबऱ्यापर्यंत तर काहींच्या घरात पाणी शिरलं आहे. येथे महानगरपालिकेकडून कोणतीच उपाययोजना केली नसल्याचं दिसून येत आहे. परिणामी नागरिकांना या समस्येला दोन हात करावे लागत आहेत. या ठिकाणी साचलेलं पाणी निचरा होण्यासाठी पालिकेच्या आरोग्य विभागानं लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात अशी मागणी येथील नागरिकातून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.